नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी दोन ऑगस्ट भागामध्ये आता खोतांच्या घरामध्ये एकच गोंधळ उठतो. म्हणजे म्हणते, शिनू तू ओवीला धोका देतोस, जर तुला कुणी असा धोका दिला असता तर तुला कसं वाटलं असतं? शिनू म्हणतो, मामी ओवीला काहीच प्रॉब्लेम नाही, मग तुम्हा सगळ्यांना का प्रॉब्लेम आहे? बंधू म्हणतो, का ओवीला प्रॉब्लेम नसणार? तू तिचं मत घेतलं का? स्वतःच्या मनाने काही पण सांगतो. ओवी बोल बाळा, तुला हे लग्न मान्य नाही. ओवी म्हणते, श्रीनिवास तुला लग्न करायचं ना खुशाल कर, माझा ह्या लग्नाला अजिबात विरोध नाही. बंधू म्हणतो, ओवी अगं काय बोलतेस तू? ती म्हणते, काका त्या दोघांचं एकमेकावर प्रेम आहे, काय हरकत आहे लग्न केलं तर? हे बोलत असताना तिला खूप रडायला येतं. ती म्हणते, श्रीनिवास तू कर लग्न, माझी परवानगी आहे. कांता म्हणतो, शिनू आता तरी खरं सांग, अरे ती मुलगी तुझ्यासाठी तिचं मन मारते. लाली म्हणते, हे बघ शिनू, तू जरी चारूशी लग्न केलं नाही ना, हे विसर की तुझं ओवीशी लग्न होणार, मी अजिबात होऊ देणार नाही. आणि चारू चल निघ आमच्या घरातून. रघुनाथ म्हणतो, शिनू तुझा हा निर्णय घेतला तो विचारपूर्वक घेतला का, का कुणाच्या दबावाखाली घेतला? तसं असेल तर मला मान्य नाही, पण हे लग्न करायचं तुझ्या मनात असेल तर मी तुला साथ देईल, मग कुणीही मध्ये आलं ना मी त्याची पर्वा नाही करणार. शिनू म्हणतो, नाही दादा मामा, मला चारूशीच लग्न करायचं. शशिकांत म्हणतो, हे बघ शिनू, मी चारूला पण एक अट घातली होती की तुझ्या घरचे लग्नाला तयार असतील तर हे लग्न होणार. आता तुला पण तीच अट घालतो, तुझ्या घरातील सगळे ह्या लग्नाला तयार असतील ना तरच मी लग्नाला तयार होणार. अरे काही झालं तरी तू आईवडिलांचा एकुलते एक मुलगा, त्यांचा तरी विचार कर. चारू म्हणते, बाबा त्याला काही प्रॉब्लेम नाही, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? शशिकांत म्हणतो, चारू मी तुला चांगलाच ओळखून आहे, हे जे काय चाललं ना त्याच्यामागे तूच असणार. रघुनाथ म्हणतो, शशीभाऊ आम्हाला माफ करा, मी मागच्या वेळेस तुम्हाला बोलवलं तेव्हा पण असाच गोंधळ झाला, आत्ता बोलवलं तेव्हा पण असाच गोंधळ झाला. शशिकांत म्हणतो, यामध्ये दादा तुमची काय चूक आहे? अहो तुमच्या हसत्या खेळत्या घरामध्ये मागच्या वेळेस पण माझ्या मुलीमुळेच गोंधळ झाला आणि आत्ता पण माझ्या मुलीमुळेच. खरं तर मला लाज वाटते. आणि चारू एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही सांगितलं ना तरी मला माहिती आहे ह्या सगळ्यामागे तुझाच हात आहे. बंधू म्हणतो, शशीभाऊ आता जे काही करायचं ना तुम्हालाच करावं लागेल, माझं तर डोकं बंद पडलं. रघुनाथ शशिकांतला म्हणतो, तुम्ही आता सध्याला चारूला घेऊन जा, लग्न होणार नाही होणार हे नंतर बघूया, तुम्ही घरी जा आणि वहिनींचा विचार घ्या. शशिकांत म्हणतो, चल चारू. लाली म्हणते, चारू पुन्हा याची गरज नाही या.
कारण मी शिनूसोबत तुझं लग्न होऊच देणार नाही. चारू मनात म्हणते, मी जाते ना ते परत येण्यासाठी. वाटलं होतं आता काय ते होईल, पण सगळा गोंधळ झाला. ती शिनूकडं बघते आणि जायला लागते. इकडे सलोनी म्हणते, भाभी ए पास आपको कहाँ से मिला? मेघना म्हणते, अगं माझी मैत्रिणी ना तिने दिला. ती म्हणते, भाभी ह्या फॅशन शोला जायची माझी खूप इच्छा होती आणि नेमकी तोच पास तुम्हाला मिळाला. तुमच्या मैत्रिणीला सांगून एखादा पास अरेंज करा ना. पण मेघना इग्नोर करते. ती म्हणते, भाभी. मेघना म्हणते, हां तू काही बोलत होती का? अगं नाही, तिने हा पास दिला ना तो शेवटचाच होता. आता सलोनीला खूप राग येतो. तेवढ्यात निकी येते आणि म्हणते, आंटी साहिल अंकल कुठे? मेघना म्हणते, अगं तो शॉवर घेतो. निकी म्हणते, मी त्यांचा फेवरेट चीज पास्ता आणला, मला माहिती आहे साहिल अंकलला खूप आवडतो. ती किचनमध्ये जाते आणि म्हणते, निशी. निशी म्हणते, हां निकिता. ती बोलते, अगं मी साहिल अंकलसाठी चीज पास्ता आणला, जरा सर्व करतेस का? निकी म्हणते, अगं मी त्यांच्यासाठी डाळ भात केला आहे, त्यासोबत मेथकूट आणि घरचं साजूक तूप. नाही म्हणजे तू त्यांना दे पण थोडासा, कारण काय ना गं त्यांची तब्येत खराब आहे, असं बाहेरचं खाणं त्यांच्यासाठी योग्य नाही. ती बोलता बोलता ताट करते आणि निघून जाते. निकी म्हणते, ही निशी ना नेहमी माझ्या मध्ये मध्ये येते. निकी बाहेर ताट ठेवते आणि पुन्हा आत जाते. साहिल येतो आणि म्हणतो, वा बहुत अच्छी खुशबू आ रही है. तेवढ्यात निशी म्हणते, साहिल अंकल चीज पास्ता. तो म्हणतो, अरे वा निकिता, तरी म्हटलं ही खुशबू कुठून येते. तो खायला लागतो. तेवढ्यात निशी येते आणि म्हणते, बाबा तुम्ही खा पास्ता पण थोडासाच हां, तुम्हाला माहिती आहे ना तुमच्या तब्येतीसाठी हे चांगलं नाही. हे बघा मी तुमच्यासाठी मस्त मऊ भात आणि आंबट वरण केलं, त्याबरोबर मेथकूट आणि मस्त घरचं साजूक तूप. साहिल म्हणतो, अरे वा निशी. आणि निकीला म्हणतो, सॉरी हा निकी, मी पास्ता नाही खात. आता निकीचा खूप जळफळाट होतो. साहिल ताट घ्यायला लागतो. मेघना म्हणते, अरे थांब मी देते. साहिल एक घास घेतो आणि म्हणतो, वा निशी, हे तर टेस्टी आणि ऑथेंटिक आहे. हे बघून वाटलं होतं मी पास्ता न खाऊन काही चूक तर केली नाही ना. तू असं जेवण मला रोज दिलं ना तरी मी आनंदाने खाईल. आता मात्र मेघना आणि सलोनीचा खूप जळफळाट होतो. तेवढ्यात पुनीत आणि नीरज येतात. पुनीत म्हणतो, वा पास्ता. घेतो आणि एक घास खातो. मेघना म्हणते, अरे निकीने आणलाय. पुनीत आता हॉटेलचं नाव सांगतो आणि म्हणतो, निकी तुमने वहाँ से लाया ना? मेघना म्हणते, अरे साहिलला आवडतं म्हणून चीज पास्ता तिने स्वतःच्या हाताने बनवला. आता मात्र पुनीत हसायला लागतो आणि म्हणतो, नाही नाही ही टेस्ट अगदी सेम आहे. निकी तोंडावर पडली म्हटल्यावर तिला खूप राग येतो आणि ती निघून जाते. पुनीत म्हणतो, अरे, आणि मोठ्याने हसायला लागतो. आता नीरज निकी निकी करत तिच्या मागे पळतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.